आज आपण जालना जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्यांकडे आलो होतो. यांना आपण मल्टिप्लायर दिलं होतं. <clears throat> मल्टिप्लायर दिल्यानंतर यांनी कशा पद्धतीने वापरलं, काय रिझल्ट मिळाले, हे आपण त्यांचं मनोगत घेण्यासाठी या गावामध्ये आज पाऊस पडून सुद्धा आपण आलेलो आहोत. आणि त्यांचं शेतामध्ये काम चालू होतं. आम्ही आलो तर काम करताना आम्ही थोडंसं त्यांना एक व्हिडिओ घेण्यासाठी रिक्वेस्ट केली. तर आपण त्यांचा परिचय घेऊ सुरुवातीला आणि रिझल्ट तर आपण जाणणार होतो, त्याकरिता आपण आलेलो आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
गजानन अंकुशराव दवणे, मुक्काम तालुका मंठा, जिल्हा जालना.
तर तुम्ही ही जी हळद आहे या हळदीला मल्टिप्लायर किती वापरला आतापर्यंत?
आम्ही 2च किलो वापरले.
2 किलो.
हा.
आणि या हळदीचे जसं टायमिंग किती झाला, म्हणजे लागवड करून किती दिवस झाले?
65 दिवस.
65 दिवस. 65 दिवसामध्ये 2 किलो यांनी वापरलं. या वापरामध्ये तुम्हाला काय काय रिझल्ट दिसून आले?
हिरवीगार झाली. त्याच्यानंतर फुटवे निघण्याला मदत चांगली झाली.
बरोबर. फुटवे आपण बघू शकता मित्रांनो, फुटवे 2 2 3 3 आता नेमकंच निघायला सुरुवात झालेली आहे. हे फुटवे आपण बघू शकता, हे फुटव्याची संख्या आहे. हे फुटव्यांची संख्या वाढली. आता तुम्हाला मित्रांनो हे पानाची साईज दाखवतो. 65 दिवसामध्ये एवढं मोठं जबरदस्त पान लांब बघू शकता, माझ्या हातापेक्षाही असं लांब झालेलं पान आहे. हा जर पाहिला तर हा पान, हे पान बघू शकता तुम्ही, माझ्या हातापेक्षाही जास्त लांब आहे.
आणि अशी पण ग्रीनरी एक आहे.
आणि जी ग्रीनरी, जाडी, रुंदी सर्व गोष्टीमध्ये बदल झालेला आहे. आणि हे इथंच नाही तर तसं तुम्ही प्लॉट जर दाखवला तुम्हाला तर पूर्ण प्लॉट एक समान तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसाल. ही या मल्टीप्लायरची ताकद आहे. याकरताच आपण रिझल्ट घेण्याकरिता शेतकऱ्यांजवळ आलो होतो, त्यांचं मनोगत घेण्यासाठी. तर तुम्ही दरवर्षी आता हळदीमध्ये याचा वापर करत नव्हते, यावर्षी तुम्ही वापर केला.
हा, याच वर्षी केलं.
दरवर्षीपेक्षा तुम्हाला या वर्षीचा असा हळदीमध्ये काही बदल वाटते का?
हा, जबरदस्त रिझल्ट आहे.
जबरदस्त रिझल्ट आहे.
हा, चांगला रिझल्ट आहे.
2 किलो वापरलं, तुम्हाला जबरदस्त रिझल्ट दिसला.
हा.
पुढे वापरणार का नाही वापरणार?
हा, 100% वापरणार.
तर मित्रांनो, हाच आपण एक याच्यामागचा हेच उद्देश होता की प्रत्येक शेतकऱ्यांना हे रिझल्ट दिसले पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी या मल्टिप्लायर ऑर्गॅनिक प्रोडक्टचा वापर करून आपल्या उत्पन्नाची वाढ करून घेतली पाहिजे. याकरता हा व्हिडिओ काढलेला आहे. एवढे सांगण्यासाठी आपण आलो होतो. धन्यवाद.